Okay, thank you.
सातव्या विश्वकरंडक स्पर्धेचे विजेतेपद ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानला हरवून जिंकले. त्याविषयी आमचे प्रतिनिधी संजय माने यांनी क्रीडा समीक्षक डॉक्टर राजेंद्र भस्मे यांच्याशी केलेली बातचीत.
डॉक्टर साहेब, पाकिस्तान व ऑस्ट्रेलिया यांच्यातील लढत रंगतदार होणार अशी लोकांची अपेक्षा असताना ही लढत अगदीच एकतर्फी होऊन ऑस्ट्रेलियाने पाकिस्तानवर निर्विवाद विजय मिळवला, याबद्दल आपले मत काय?
ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान हा अंतिम सामना एकदम रंगतदार होईल, रोमहर्षक होईल असं आपल्याला वाटत होतं. त्याचं कारण झालेला उपांत्य सामना. उपांत्य सामन्यात बरोबरी झाली आणि ऑस्ट्रेलिया अंतिम सामन्यात प्रवेश केला. त्यामुळं आपल्याला हा सामना फारच रंगतदार होईल असं वाटत होतं, पण तो अगदीच एकतर्फी झाला. खरं तर ऑस्ट्रेलियाचं क्षेत्ररक्षण आणि ऑस्ट्रेलियाची गोलंदाजी बहरली. ऑस्ट्रेलियन क्षेत्ररक्षण इतकं उत्कृष्ट होतं की स्लिपमध्ये मार्क वॉनं घेतलेला झेल किंवा कर्णधार स्टीव्ह वॉनं जे घेतलेले दोन अप्रतिम झेल यामुळं पाकिस्तानच्या फलंदाजांना दोनशेचा टप्पा सुद्धा गाठता आला नाही. इतकंच कशाला, त्यांना चाळीस ओव्हर सुद्धा खेळून काढता आले नाहीत. एकोणचाळीस षटकामध्येच त्यांचा ऑलडाऊन झाला आणि पाकिस्तानची फलंदाजी म्हणावी तेवढी बहरलीच नाही. आणि दुसरी गोष्ट, एकविसाव्या षटकामध्ये जो शेन वॉर्नची गोलंदाजी चालू झाली आणि शेन वॉर्न सगळ्यांच्या शेन वॉर्न सगळ्यांच्या याच्यावर डोक्यावर हाबी झाला. पा-, पाकिस्तान फलंदाजांना त्यानं काही वरती येऊनच दिलं नाही. त्यामुळं पाकिस्तान आणि ऑस्ट्रेलिया हा सामना फारच एकतर्फी झाला. राहुल द्रविड हा भारतातर्फे फलंदाजी केली, त्यानं चारशे एकसष्ट धावा केल्या. त्यांनी गोलंदाजी काही केली नाही, यष्टीरक्षण एका सामन्यात केलं. असं बघितलं तर लान्स क्लुजनरची फलंदाजी गोलंदाजी चांगली झाली. लान्स क्लुजनरनं दोनशे ऐंशी धावा केल्या, त्यामध्ये तो आठ सामन्यात खेळला असला तरी त्यानं पाच वेळा नाबाद होता. त्यामुळे त्याची सरासरी झाली त्र्याण्णव पॉईंट तेहतीस आणि त्यानं गोलंदाजी करताना बळीसुद्धा सतरा घेतलेले आहेत. एकवीस धावात पाच बळी त्यांनी केनियाविरुद्ध घेतलेत. त्यामुळं राहुल द्रविडपेक्षा लान्स क्लुजनरची कामगिरी केव्हाही स्पर्धेच्या मानकऱ्याच्या दृष्टीने योग्य होती. तसं पाहिलं तर वासिम अक्रमनं काल नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी घेतली, त्यामुळं तिथं परत एकदा आपल्या आपण ऑस्ट्रेलियाविरुद्ध केलेली जी चूक अझहरनं केली होती तीच पुन्हा एकदा झाली. ऑस्ट्रेलियन गोलंदाज ग्लेन मॅकग्रा आणि डॅमियन फ्लेमिंग यांनी चांगली गोलंदाजी केली, त्याला चांगल्या क्षेत्ररक्षकांची साथ लाभली. क्षेत्ररक्षकांनी घेतलेले जे झेल होते ते अप्रतिम होते. मार्क वॉनं घेतलेला पहिल्या स्लिपमधील झेल आणि स्टीव्ह वॉनं जे कव्हर्सवर मध्ये घेतलेले झेल उत्कृष्ट होते, अगदी इंचावरून उचललेले होते. आणि शेन वॉर्नची गोलंदाजी ही सगळ्यात महत्त्वाची ठरली, कारण शेन वॉर्ननी एकविसाव्या षटकात आल्यानंतर त्यानं अगदी शेन वॉर्ननी म्हणजे पाकिस्तान खेळाडूंवर हाबीज झाला. शेन वॉर्नच्या गोलंदाजीत त्यानं चार बळी घेतले आणि त्यानं मॅन ऑफ the match मिळवलं. सेमीफायनल आणि फायनलमध्ये मॅन ऑफ the match मिळवण्याची कामगिरी शेन वॉर्ननं केली. तीच कामगिरी त्र्याऐंशी साली मोहिंदर अमरनाथनं आपल्या भारत भारतीय विश्वविजेतेपदाच्या स्पर्धेत आणि गेल्या शहाण्णवच्या स्पर्धेत अरविंद डिसिल्वानं श्रीलंकेसाठी केलेली होती. त्यातील ठळक वैशिष्ट्य बघितली तर साधारणपणे बेचाळीस सामने या स्पर्धेत खेळले गेले आणि बेचाळीस सामन्यात सोळा हजार नऊशे बासष्ट धावा काढल्या गेल्या आणि सहाशे पाच विकेट्स घेतल्या गेल्या. या स्पर्धेमध्ये अकरा शतके नोंदवली गेली, त्यामधली पाच शतके भारताची आहेत. सौरव गांगुलीने एकशे त्र्याऐंशी धावा हा विश्वविक्रम केला या स्पर्धेचा, तर राहुल द्रविड एकशे पंचेचाळीस आणि एकशे चार धावा राहुल द्रविडनं केल्या होत्या. सचिन तेंडुलकरनं फक्त एकच शतक मारलं, पण सचिन तेंडुलकरसाठी शतक थांबलेलं होतं असं दिसतंय, कारण केनिया विरुद्ध त्यानं शतक मारल्यानंतर शतकं व्हायला सुरुवात झाली. त्या अगोदर जॅक कॅलिस, सौरव गांगुली हे नव्वदीमध्ये बाद झालेले होते, पण सचिन तेंडुलकरच्या शतकानंतरच शतकांना सुरुवात झाली. नंतर उत्कृष्ट भागीदारीमध्ये तीनशे अठरा धावांची भागीदारी भारतातर्फेच झाली राहुल द्रविड आणि सौरव गांगुली यांची. तर गोलंदाजीमध्ये रॉबिन सिंग आणि व्यंकटेश प्रसाद यांनी पाच पाच बळी घेतले, तर यष्टी मागे पाच बळी घेण्याची कामगिरी सुद्धा नयन मोंगियानं केली आहे. या स्पर्धेत एकमेव हॅट्रिक झाली ती सकलेन मुश्ताकनं झिम्बाब्वे विरुद्धच्या सामन्यात ओव्हलवर केलेली होती आणि तीच एकमेव हॅट्रिक होती.